आहे, इथं उभा राहा.
चौऱ्याहत्तर किलो नंतर चौऱ्याऐंशी किलो. तिसऱ्या चौथ्या नंबरसाठी कुस्ती मोहम्मद शेख मंगी लालपट्टी विरुद्ध गणेश चव्हाण कर्जत निळीपट्टी आणि फायनलची कुस्ती महेश फुलवाडी नेवासा लालपट्टी विरुद्ध ऋषिकेश शेळके कर्जत निळीपट्टी. एक हाय व्होल्टेज कुस्ती लागणार. दोन काटावरती आखाड्यावरती सुरू आहे. काळाच्या ओघामध्ये कुस्ती उत्कट होत गेली. दिल्लीला धडाड दिलं याच कुस्तीनं. पुढे शिवप्रभूंना स्वराज्याची निर्मिती केली. शिवप्रभूंच्या स्वराज्यामध्ये अनेक मावळे पैलवान होते. शिवप्रभूंच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी राज्य वाढवलं आणि पुढे खऱ्या अर्थानं त्यांच्या बलिदानानंतर पेशवाई पुण्यामध्ये अवतरली आणि महाराष्ट्रातल्या कुस्तीची दिशा खऱ्या अर्थानं पुण्याकडे वळली. त्याच दरम्यान राजर्षी शाहू महाराजांना कोल्हापूरला कुस्ती पंढरी म्हणून नावारूपाला आणलं. अठराशे शहाण्णव ला मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि मोतीबाग तालमीच्या प्रवेशद्वारावरती तीन वाक्य लिहिली. पहिली संपत्ती शरीर संपत्ती, शरीर माध्यम खलु धर्म साधनम, शरीराच्या माध्यमातून धर्माचं रक्षण करता येतं. राजर्षी शाहू महाराजांनी सांगितलं, पहिले आपल्या शरीराची बैठक मजबूत करा. दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती, पुत्र व्हावा ऐसा गुणा त्याचा त्रिलोकी येणा. पुत्र जर चांगला जन्माला तर सात पिढ्याचा नाव काढत असतोय आणि पुत्र जर नालायक जन्माला तर सात पिढ्याचा माती घालत असतोय. त्यामुळे आपला पुत्र चांगला जन्माला घाला. कोणी कन्या पुत्र होती ये सात्विक तयार हरिक वाटते देवा, परमेश्वराला सुद्धा हेवा वाटावा अशी तरुण पिढी मला तयार करायची आहे. आणि तिसरी संपत्ती तुमची भौतिक संपत्ती आहे. तुमचा पैसा अडका सोनं नाणं जमीन जुमला. पण आधुनिक काळामध्ये लोकांकडून गल्ला झाली, लोक तिसऱ्याला मोठं म्हणायला लागली आणि पहिल्या दुसऱ्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. जरा बघा स्वतःची प्रकृती आपली बघा व्यवस्थित आहे का? सकाळी आपण सहाला उठतो का दहाला उठतो जरा ठरवा. आपली पोट आतमध्ये आहेत का बाहेर जरा बघा. आपली पुत्र संपत्ती कशी आहे जरा बघा. आपलं पोरग कुणाच्या संगतीत उठतंय बसतंय जरा बघा. या स्पर्धेच्या माध्यमातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादं तयार करा. करमणूक म्हणून बघून घराकडे जायचं नाही, आपल्या घरामध्ये एखादं तयार करा. कुणी कुणाची इस्टेट बघायला येत नाही, कुणी कुणाचा पैसा अडका बघायला येत नाही. चार चौघात माणसं गेला तर तो विचारता तुझी पोरं बरी आहेत का, नाहीतर आज पंधरा वर्षाचं पिऊन पडतोय. बघा आपण बाजूला बघतोय, आई बाबाचं लक्ष नाही, पोरं कुठं चाललं आपल्याला कळणार झालंय. विनाशाच्या उंबरठ्यावरती तिला जर मागे खेचायचं असेल तर अशी कुस्ती स्पर्धा कुस्ती मैदानात काळाची गरज आहे. आणि त्यांना खऱ्या अर्थाने निरोगी निर्वसनी बनवायचं असेल तर अशा तालमीत तयार होणं काळाची गरज आहे. आणि अशी तालीम आपल्या शेवगावमध्ये सुरू होते. खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांसाठी फार अभिमानाची आणि चांगली गोष्ट आहे. फक्त विचार करायचा नाही तर अंमलात आणायचा आहे.
बावन्न किलो वजनी गटातील जे विजेते मल्ल आहेत, आपल्याला विनंती असेल ट्रॉफी घेऊन जाण्यासाठी आपण व्यासपीठावर यायचंय.
आणि पंधरा तालीम सुरू होते अधिकृतपणे. अभिषेक डोरा एन एस कुस्ती या ठिकाणी कोच म्हणून असणार आहेत. जरा आपली पोरं तिथं आणा. वंदे मातरम तालीम या ठिकाणी सुरू होते.
साठ किलो वजनी गटातील विजेते स्पर्धक व्यासपीठावर या, ट्रॉफी घेण्यासाठी समोर यायचे. त्याचप्रमाणे बावन्न किलो वजनी गटातील विजेत्या खेळाडूंनी ट्रॉफी घेण्यासाठी व्यासपीठावर यायचे. साठ किलो वजनी गटातील द्वितीय क्रमांकाचे कुस्तीपटू कृपया आपण ट्रॉफी घेण्यासाठी व्यासपीठाकडे यायचे.
रेलिंग वरती रेलिंग उभी राहिलेली मंडळी जरा गॅलरी मध्ये बसून घ्या. उभा राहून बघायला काय गौतमी पाटीलचा डान्स नाही, बराच वेळ झाला उभा राहून बघताय. सरा जरा बसा गॅलरी मध्ये सगळे, दिसताना जरा छान दिसतंय. आखाडा क्रमांक दोन ला गोल गळ्याचा शर्ट घातलेले, चला सगळे कार्यकर्ते चला वरती चला. गळ्यात पिवळा पंचा घातलेले हो टोपीवाले बसा, त्यांना कळतंय. मराठी लक्षात आला नसेल तर हिंदीत भैया बाहेर जाऊ. इकडे समोर काळा शर्ट, चला. टॅटू फार सुंदर दिसतायत. हा, please sit down, be seated. इकडच्या बाजूची मंडळी सगळे विनंती घ्या बसून चला. भाऊंचे कार्यकर्ते सगळे गॅलरी बसून घ्या, सगळे गॅलरी बसून घ्या. टोपीवाले बसा. ए, चल चल भाऊ, शूटिंग बरोबर चांगलं येईल तिथून. विनंती तुमच्या शेजारी चार लोक लागणार परत.
शबास. मोळी सौरभ दोन कमाई. चॅलेंज. बापू आणि तिकडं संपलेल्या अटीतटीच्या लढतीमध्ये
बावन्न किलो वजनी गटातील जे विजेते स्पर्धक आहेत आपली ट्रॉफी आपण घेऊन जायची आहे स्टेजवरून. पासष्ट किलो वजनी गटातील कुस्ती स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली आहे.
कुस्तीमध्ये अभिषेक नहिराळे तृतीय क्रमांकाचा मानकरी, तर महेश खांडेकर चतुर्थ क्रमांकाचा मानकरी. चौऱ्याऐंशी किलो
पासष्ट किलो.
तिसरा चौथा नंबरला आकडा क्रमांक दोन वरती मोहम्मद शेख लाल पट्टीमध्ये चला. बोला.
इथं लगेच सगळे पैलवान पाठवू नका, त्यांचे बक्षीस देण्यामध्ये थोडासा गोंधळ व्हायला लागला. सगळे एकटी पैलवान येऊन राहिले. तुम्ही ज्यांचे नंबर आले ना ते एक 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 इकडं तिकडं थांबा आणि मग पाठवा. त्यांना बोला सगळे तिकडं.
चला ऋषिकेश या इकडे. सचिन शुभम या इकडं. जादू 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 या इकडे या बाजूला या.
आणि कोणत्या गटातले गेले काय थोडं थांबून द्या. हे पोरामुळे इथं सगळे गोंधळ करायला लागले ते. थोडं थांबा. होय बरोबर, ते लक्ष जरा. इथून जरा सगळे बाजूला व्हा. रवी थांबा, बाजूला सगळे. आणि ज्यांनी एक दोन तीन बक्षीस घेतलेत पण त्यांना ट्रॉफ्या मिळाल्या नाहीत, त्यांनी राहिलेल्या ज्याच्या ट्रॉफ्या थोड्या टायमाने सगळ्यांनी घेऊन जायच्या. त्यांचं प्रथम दुसऱ्या तृतीय बक्षीस बक्षीस घेऊन गेले, पैसे घेऊन गेले, पण ट्रॉफी त्यांची इथं राहिलेल्या आहेत. त्यांनी प्रथम द्वितीय तृतीय ट्रॉफी घेऊन जायच्या. एक थोडासा इथं उरकल्यावर या स्टेज बसली गर्दी आहे ना बरं का. ए इथले सगळे बाजूला होता का सगळे पैलवान आणि सगळे ऐकू येतं का तुम्हाला? ए स्टेज बसले सगळे पैलवान बाजूला. गोपी, ए गोपी बंद करा तुमचं, बाजूला सगळे. ए पैलवान तिथं बाजूला. सुनील सुनील बाजूला करा सगळे.
बाजूला बाजूला थोडं बाजूला घ्या, घ्या बाजूला बाजूला घ्या. आता हे किती गट आहे इकडचा? किती गट आहे? ट्रॉफी आल्या का सगळ्या साठ किलोच्या गटाला? त्याच्यानंतर सात, तो कोणता गट आहे पलीकडचा? ए
साठ किलो पासष्ट किलो
पासष्ट किलो कोणता गट आहे? साठ किलोचा आहे दुसरा, त्याचा काय अडचण आहे? देऊन टाका ट्रॉफी, पैसे त्याचे राहिले. चला हा मग ए त्याची काय अडचण आहे?
सौरभ आणि तुषार खामकर. आणि तिकडा
साठ किलो मध्ये प्रथम बक्षीस पंधरा हजार, द्वितीय सात हजार शंभर आणि तृतीय पाच हजार शंभर. वाचा ना सर, हा मला काही कळा ना, तुमचं लक्षच नाही. साठ किलो ऐका, साठ किलो झालं का आता? अरे त्याचं काय राहिलं? उरका लवकर. झालंय का तुमचं? चला बाजूला व्हा, चला बरं. पहिल्यांदा विनंती आहे, प्रथम द्वितीय तृतीय सगळ्या पैलवांचं मनापासून अभिनंदन. आणि साठ किलो नंतर आता अंगेश्वर भाऊ कोणता आहे पुढचा सांगा किलो.
एकच मिनिट सांगतो. पासष्ट किलो एक
पासष्ट पासष्ट किलो तर झालं का?
चालू आहे. पासष्ट किलोची झालेली फायनल वगैरे तिसरा चौथा व्यासपीठावरती आलेले आहेत.
पासष्ट किलोनी बक्षीस घेतले का? या पासष्ट किलोवर पासष्ट किलो पुकारायचं. चला.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश चव्हाण कर्जत
पासष्ट किलो वीस हजार रुपये प्रथम, द्वितीय सात हजार शंभर आणि तृतीय पाच हजार शंभर.
आणि इकडे सौरभ मराठे सोमनाथ राऊत यांचा पट्टा प्रथम क्रमांकाचा मानकरी पुरा लागला. तर द्वितीय क्रमांक एक खामकर फायनलचा रिझल्ट आहे. तुषार खामकर जामखेड बापू यांचा पट्टा द्वितीय क्रमांकाचा मानकरी. दोघांचे अभिनंदन. टाळ्या वाजवा जरा. पाच पाच कुस्त्या काढून पूर्ण फायनल नंबर काढताय.
पासष्ट किलो वजनी गटातील आपण बक्षीस या ठिकाणी सुपूर्द करतोय. प्रथम वीस हजार, द्वितीय सात हजार शंभर, तृतीय पाच हजार शंभर आणि संयोजन कमिटीच्या वतीनं चतुर्थ पारितोषिक दोन हजार एक रुपये. बेचाळीस किलो वजनी गटातील विजेत्या स्पर्धकांनी या ठिकाणी व्यासपीठाकडे यायचं. आपली ट्रॉफी घ्यायची राहिलेली आहे, आपण ट्रॉफी लगेच घेऊन जायची माझ्याकडून.